तर दादा, आता बिग बॉस सीझन नंबर 5 चालू आहे, तर त्यात आपल्या बारामतीचे दोन स्पर्धक आहेत, तर त्यातला कुठला माहिती आहे तुम्हाला?
आपला सचिन ह्यो चव्हाण.
सूरज चव्हाण.
सूरज चव्हाण.
अच्छा, बुक्की टेंगुळ.
गावात, आमच्या गावच्या जवळच आहे.
आपल्या बाजार समितीनं एक ऍप बनवलाय, पण तो ऍप कोणी तयार केलाय आणि त्याचा तुम्हाला कशा प्रकारे फायदा होतोय?
APMC नाव आहे ॲपचं त्या. हा, आणि तो ॲप अजितदादांनी तयार केलेला आहे.
अच्छा.
अजितदादा.
आणि त्याचा फायदा काय होतोय तुम्हाला?
सर्व गोष्टी काय रेट काय, मालाचा भाव काय, सगळं त्या ॲपमध्ये दिसतंय.
अजून आपल्या शेतकऱ्यांकरता काय योजना आलेल्या आहेत नवीन नवीन, त्याचा शेतकरी वर्ग लाभ घेतोय का?
इथे वेअर हाऊस आलेलं आहे, शेतकऱ्यांना त्याचा आता पुढील काळात फायदा होईल. खराब होणारा शेतीमाल ठेवण्यासाठी वेअर हाऊस आता आदरणीय दादांनी यात भरपूर हातभार लावलेला, अजित दादांनी.
अच्छा, एक जुना आपला एक चित्रपट आहे झपाटलेला, त्यात एक टकलू आयवानाचं कॅरेक्टर आहे आणि एक तात्या विंचूचं कॅरेक्टर आहे, तर तुम्हाला त्यापैकी कुठलं कॅरेक्टर आवडतं?
तात्या विंचूचं.
तर ही एवढं भव्य दिव्य मार्केट यार्ड कोणी इथं मंजूर करून आणलंय?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, सर्वांचेच लाडके, सगळ्यांच्या मनात असणारे मुख्यमंत्री अजितदादांनीच आणलेले.
तुम्हाला कशा प्रकारे फायदा होणार आहे?
ॲप म्हणजे पहिल्यापासून मार्केट आपलं गावात होतं, आता हिथं आलं की ह्याच्यात शेतकऱ्यांचा फायदा जास्त आहे. आपल्या बारामतीत शेतकऱ्यांचा फायदा जास्त आहे आणि मार्केट ही शेतकऱ्यांच्यासाठी आहे. शेतकऱ्यांचा फायदा होता होता गिरायकांचा सुद्धा फायदा आहे त्याच्यात.